नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. इथं थांबलो होतो, आलो होतो वाकड हायवेला. तर दाखवतो तुम्हाला हा वाकड हायवे आणि इथंच थांबलो आहे, मध्येच थांबलो कस्टमरने. आता मला पूर्ण युटर्न मारून जायचं आहे. लय क्लायमेट, लय वातावरण खूप हे खराब झालेलं आहे नाही का. गाड्याला पूर्ण हे व्हायला लागलं प्रॉब्लेम. तर बघू पुढं जाऊ ट्रॅफिक वाढायच्या अगोदर. कसं लाईट बघा कशी पडलेली आहे. पुण्याचं क्लायमेट बिघडलं आहे सगळं. आलो होतो मोरवाडीत, डायरेक्ट वाकडून भेटलं तर हायवेवरूनच थोडं पुढे गेल्यावर एक भाडं भेटलं चांगल्यापैकी, मोरवाडी SNBPच्या इथे शाळेपाशी. तर जरा चहा पिऊ लय तिथं आयला. तिथं वाकड पुनावळे साईडला असं वातावरण खराब आहे ना, तर खचखच खचखच पूर्ण घशामध्ये पूर्ण हे झालं. चहा घेतला आता, चहा बिस्किट पहिले खाऊ, नाश्ता पण नाही केलेला आहे. आणि हे बिस्किट खाऊन भेटू, जरा चहा पितो, घसा पण हे झालं जरा, चहा पिऊन भेटू. मस्त चहा आला, चहा पिऊन झालाय. आता बघा काय झालं, त्याचा नटच पडला, ॲटोमॅटिक नट पडला याचा. तेच म्हटलं आवाज कसला येतोय, हे धडधड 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 वाजत होते. हे तर मध्ये ठोकली होती फोर व्हीलर मागणं, याचा नट कसा पडला काय माहिती. त्या याने लय प्रॉब्लेम व्हायला लागला. काय ना काय होतच राहतं रोडवर, गाडी चालते म्हणजे काय ना काय होणारच. चहा पिऊन झाला, जरा बरं वाटलं चहा पिऊन. आता जाऊ पुढं मेट्रोपाशी, थांबू तिथे. आता आलो होतो मोशीमध्ये, आता एक ड्रॉप केलं मोशीमध्ये. आता इथे हे बघा काय झालं, हँडब्रेक तसाच दिसला का, हँडब्रेक तसंच लावून चालवली गाडी, 7 किलोमीटर तसेच आणले, तर पूर्ण डिचच्या वाट लागल्या असेल. काही जाम पण नाही वाटलं चालवताना राहू. हे माझी तिसरी चौथी वेळ आहे जे असं हँडब्रेक लावून चालवलं आहे माझ्याकडून, दोन म्हणजे 3-4 वेळा झालेलं आहे, काय माहिती लक्षातच राहत नाही. आता तशीच ओढत आणली मी, काय कळलंच नाही. ते आता घेतले खाली, म्हणजे आता चाय प्यायला थांबलेलो ना, तिथं असा उतारा होता, उतारा होता म्हणून लावला हँडब्रेक आणि ते तसेच लक्षातच राहिलं नाही, पटकन पडली एक ट्रिप ओलानी मोशी. जो तुम्हाला माहिती आहे की आता नाही का ट्रिप लवकर येत नाही हातामध्ये ओलाच्या, नाही का ते ट्रॅकर बिकरमुळे, मग घाईघाईमध्ये उचलली आणि तशीच चालवली. ते माझे 3 ते 4 वेळा झालेले आहे. तर यावेळी काय माहीत नाही, गेल्या टायमी लाईनर तर काय झालं नव्हतं, त्यांनी पूर्ण असं घासून नाही, डिश वगैरे घासून व्यवस्थित होती. तर या टायमाला माहीत नाही काय होतं.
काय वाटलंच नाही की बाबा माझं नाही का जाम आहे, कारण की थंडी पण वाजत होती. आपलं चाललो आहे पटापट पटापट नाही का, आलो इथं घेऊन. नंतर मग क्लोज केल्यावर बघतो त्याच्या आयला हँडब्रेक तसाच आहे. तेव्हा कळालं की थोडा हँडब्रेक नाही का आता पूर्ण पण वाढलेला नव्हता, अर्धाच होता. हे नवीन नवीन ज्यांच्या ज्यांच्या नवीन ऑटो रिक्षा आहेत ना, ज्यांनी नवीन घेतलं त्यांच्यासोबत 100% होतच होतं. मी जेव्हा नवीन घेतली तेव्हा पण झालेलं. आणि म्हणून मी हँडब्रेक लावतच नाही जास्त, म्हणजे नावाला ते हँडब्रेक आहे, कधीतरी लावला तर लावला. आज काय माहिती कुठं बुद्धी सुचली आणि लावला हँडब्रेक. गरमीमध्ये कळतं त्याचं, जसं घासतं ना तर वास येतो. एकदा झालेलं तसं, तेव्हा त्याचं जसं घासत होतो ना मला असं स्मेल आला, वास आला. मग बोललो त्याला काहीतरी गडबड आहे. नंतर बघितलं हँडब्रेक तसंच झालं आहे. याला काय माहिती रिक्षाचं कसं आहे, हँडब्रेक लावला तरी चालते गाडी. आणि मी खोटं नाही बोलत आहे, माझ्यासोबत भरपूर वेळा, म्हणजे माझ्यासोबत काय भरपूर जणांसोबत झालेलं आहे तसं. ते काळजी घ्यायला लागेल, म्हणजे हँडब्रेकच लावणार नाही परत. आलो होतो घरी, मोशीहून डायरेक्ट ट्रिप मारत मारत आलो. थोडं कटिंग बिटिंग पण करावं म्हटलं, तर जातो जेवतो वगैरे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night.